नियोजन जे केलं होतं, तर ह्या ग्राहक जागरण दिंडी अभियानांतर्गत होणाऱ्या कार्यक्रमांची माहिती देणं, म्हणजे हे आपण हे अभियान राबवलं, हे अभियान कशा पद्धतीनं राबवणार आहोत, हे अभियान कशाबद्दल राबवायचं आहे, हे असं आणि त्याचं नियोजन समजून सांगायचं आहे. ठिकठिकाणी कार्यकर्त्यांच्या निमंत्रिताच्या उपस्थित दीपप्रज्वलन करून उद्घाटन करायचं आजचा दिवस आपण ठरवला होता. त्यानुसार या ठिकाणी परभणी जिल्ह्यात या परभणी जिल्ह्यातील ग्राहक जागरण दिंडीचं उद्घाटन अधिकृत झालं असं मी या ठिकाणी जाहीर करतो. आणि आजच्या दिवसापासून या ग्राहक जागरण दिंडी अभियानाचं महत्त्व आपल्याला विविध ठिकाणी आजपासून घेऊन जायचं आहे. ही जी दिंडी आहे याचं नियोजन तुम्हा आम्हाला करायचं आहे. एक विशेष उपक्रम जे दोन चार कार्यकर्ते ज्याला जसं जमल जसा वेळ असेल, तुम्हाला आज जमलं उद्या तुम्हाला काम आहे, दुसऱ्या दिवशी ताजुद्दीन भाई जातील, त्याच्यानंतर पुन्हा दुसऱ्या दिवशी पुन्हा पुन्हा ती दोन तीन जातील. असं नाही की एकाच दिवशी सगळे झाले पाहिजे. ज्यावेळेस विशेष एखादा उपक्रम जर घ्याल तर त्यावेळेस सगळेजण मिळून करा. असं एक वि वाटप करून कामाचं विकेंद्रीकरण करून सतत रोज काही ना काहीतरी आणि ते केलेल्या उपक्रमाचं तुम्ही पॉम्पलेट वाटत असाल, त्याचा फोटो काढायचा, त्याच्या बातम्या द्यायचा, ग्राहक पंचायतच्या वतीनं ग्राहक जागरण दिंडीचं हे आहे. अजून एखादं त्या ठिकाणी तुम